आता आपण त्र्यंबकेश्वरचं इथं दर्शन घेऊन आता आपण दिंडोरी स्वामी समर्थ मठ तिथं दर्शनासाठी चाललेलो आहे आपण.
चला तर दिंडोरी बघूया नंतर. आता त्र्यंबकेश्वरवरून आम्ही रवाना झालेलो आहे. ओ पिचड रुसलात काय?
चॉकलेट.
तोंड फिरून बसलेले म्हणून. आरती आता बघा जोडपं बसल्या, आता आल्या ना. झोपताना घ्यायला पाहिजे शूटिंग. वणीला गेलेली ना तेव्हा मी तसंच केलं, सगळे झोपलेले ना आणि नंतर मग हसायला लागले. आता रोटी वहिनी झोपले ना, झोपा झोपा. हा मग नंतर मजा येते बघायला. ओ इकडे तरी बघा. काही सीट आमच्या खाली आहेत कारण माणसं जरा कमी आली त्याच्यामुळे. हा. हो आले. झोपण्यासाठी सीट खाली आहेत पण झोपच येत नाही.
झोपले, झोपले.
हे बघा एकनाथ शिंदे.
सकाळी झोपले.
माऊला पण घेऊन आलेले ते बघा. हे बघा माऊ, माऊला पण आम्ही आज त्र्यंबकेश्वर दाखवलं.
आला लगेच बाहेर.
स्वामी समर्थांचं दिंडोरी मठ. कसे किलो? दिंडोरीला आलेलो आहे आम्ही. दिंडोरी स्वामी समर्थ मठ. असं इथून हे बघा दुकानं, हॉटेल. मग इथून अशी सरळ एंट्री आहे.
बाई पण आहे ना?
नाही, यांची मुलगी.
हा?
यांची मुलगी.
हा. नाही, एक कोण बाई? दादा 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 कोण?
गुडी पकडे.
हा, तुमचा दादा.
गुडी ये टाक.
हा, मी तेच म्हणलं बहीण पण आहे. दादा दादा दादा
विचार. ठीक आहे.
बोला ना, बोला ना काहीतरी.
दुकानं सगळे आता काय जिकडे जातं तिकडे अशी दुकानं असतातच. स्वामी समर्थ मठ दिंडोरी असं जाण्यासाठी ठेव ना दे इकडे. असं लांब रस्ता आहे इथून. आतमध्ये काही मोबाईल नेऊन देणार नाही असं वाटतंय.
कुठे जॉबसाठी? आता नाही, आता सध्या ते एका ठिकाणी आहे कल्याणला, KDMC मध्ये आधार कार्डचं, तिथे जॉईन होणार आहे, तर त्याच्यामुळे मी फ्री आहे. आता मग टेन्शन येतं. बाकी काय नाही, सगळं व्यवस्थित आहे. फक्त हे एवढं जॉबची साईड थोडी माझी थोडी आहे. पण होऊन जाईल हळूहळू.
बाजारात मस्त चप्पल ठेवली की काय टोचते सगळं.
मग मी आणली.
नाही नाही, किती चांगलं आहे. वावरातल्या ढेकळापेक्षा.
नर्सरी.
सगळं टमाटे काही सगळ्या शेतीमध्ये टमाटे टमाटे.
हा. हो ना.
टमाटे वैशे टमाटे हो, वेल कशी लावली वेलाला टमाटे.
बघ.
आमचं बालपण सगळं गावाला गेले, मस्त खेडेगावात.
मी इथून तिथून बघतो ना.
तुम्ही कोणचं काय आहे?
आमचं नगर पारनेर सगळं अगदी. हा, शाळेत जायचं, शाळेतून यायचं, वावरात जायचं.
टॅमॅटो बघा किती छान आले सगळीकडे. खूप अगदी झाड भरलेले आहेत टॅमॅटोनी.
माहेर संभाजीनगर.
किती छान आले बघा ना टॅमॅटो.
माहेर आळे फाटे.
किरडे भरायचे.
माहेर आळे. आमच्या गावाकडे असतं टमाटर.
हा, असं आतमध्ये जाण्यासाठी खूप असा सरळ रस्ता आहे. श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास.
छान आहे ना मस्त. दिंडोरी, दिंडोरी आणि अक्कलकोट
त्यांचं त्यांच्या व्हॉट्सअपला मी असते.
हे दोन यांचे दोन झाले.
कुठे?
या लोकांच्या स्वामी समर्थ म्हणून आहे व्हॉट्सअप ग्रुप, सगळं माहिती मिळते
हो. हां हां. व्हॉट्सअप. रोजचं वगैरे.
ऑनलाईन.
इथं बरेच लोक आहेत बरं का स्वामींचे, असं आपल्या अडी अडचणी ते पण ते असं कसं असं हा, म्हणजे अडी अडचणी आपल्या समस्यांचं निदान.
सेवा सेवा करणारे. हां, हळूहळू या.
पहिल्यांदाच आलेली आहे इथे मी दिंडोरी मठ. आतमध्ये अलाउड नसेल बहुतेक मोबाईलसाठी.
नाही, असेल ना.
हा. हा बाहेरचा परिसर.
आपण कुठे गेलो होतो तिकडे नव्हते काढून देत. कोल्हापूर साईडला गेलो होतो ना तिथं.
नाही, अलाउड नाही आतमध्ये. थांब. 9:12.
9-2, 9-2 वाजले सगळ्यांचे.
9:12 वाजले रात्रीचे. आम्ही आता सप्तशृंगीला पोचलेलो आहे. दर्शनासाठी जात आहोत. चला दर्शनाला.
चला.
नवीन
चला.
गर्दी किती आहे आणि धुकं पण खूप आहे. बघा, काही दिसत नाही. खूप आहे धुकं. धुकं खूप आहे हो. त्यांना थांबायला सांग ना, सगळे सोबत जाऊ. आरती. ट्रॅफिक जाम झालेले, गाड्या ठेवाय उभं राहायला जागा नाही, जाण्याला सुद्धा. आणि एवढं ट्रॅफिक जाम आहे आणि धुकं पण खूप पडलेलं आहे. आम्ही आता सप्तशृंगीच्या इथे लाईन मध्ये उभे आहोत. खूप गर्दी आहे, धुकं पण आहे. पण किती वाजले आता? हे बघ, इथून मस्त दर्शन. नाही नाही, आता माग लागेल आंबेचा, लावो लागेल आंबेचा, लाचा विठाबाई आनंदीचा, आली कान पंढरपूर.
अधिष्ठान पंढरपूर, अधिष्ठान पंढरपूर, अधिष्ठान पंढरपूर. कानाई सुंदर नांदे कानाई सुंदर, अधिष्ठान पंढरपूर, अधिष्ठान पंढरपूर, अधिष्ठान पंढरपूर, अधिष्ठान पंढरपूर. गोनाईने नवस केला, गोनाईने नवस केला, पुत्र देई मला देवा, पुत्र देई मला. अधिष्ठान पंढरपूर, अधिष्ठान पंढरपूर, अधिष्ठान पंढरपूर, अधिष्ठान पंढरपूर. आले. कॅमेरामॅन एकच आहे. हेच ना? हा.
आले आले, बरेच आले.
हे पोलीसवाले दिसू द्या, ड्युटी टाकून इकडे फिरतायत. आ. रोपवे मधून आम्ही आलो. समोरच्या रोपवे मध्ये बसलो. हे याच्यामध्येच असतील पिचड वगैरे असं वाटतं. एवढ्या लवकर तर गेले नसतील. खालून येतोय का आता? एवढा धुका पडलेला आहे, खूप धुका पडलाय बघा.
आपण येताना असे आलो ना, मग उतरताना तिकडून उतरलं पाहिजे.
नाही, पण त्याने आपल्याला इकडे पाठवलं. ते काय करतात, ते पॅक झालं ना की मग ते टाकीमध्ये टाकतात.
चालला 1 रुपये. आमचं दर्शन झालेलं आहे आता आणि आमच्या जिथे सप्तशृंगीला वस्ती आहे. आम्ही आता खाली पायथ्याशी आम्ही हॉटेलमध्ये वस्ती करणार आहोत. आली बघ.
भारी गर्दी.
आमचं रात्रीचं जेवण, रात्रीचे 12 वाजलेले आहेत. बोला, किती वाजले? रात्रीचे 12 वाजता जेवतोय आपण.
12:30.
12:30 ना? बस.